मिरी येथे पंच्याहत्तर वर्षीय वृद्ध महिलेची हत्या. हत्या करून मृतदेह जाळून पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न. हत्येची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक राकेश ओलांसह मोठा पोलीस फौजफाटा घटनास्थळी दाखल. श्वान पथक, ठसे तज्ज्ञ व स्थानिक गुन्हे शाखेसह पोलिसांकडून तपास सुरू. पाथर्डी तालुक्यातील मिरी गावात गुरुवारी सकाळी उघडकीस आलेल्या एका अत्यंत धक्कादायक घटनेने संपूर्ण परिसर हादरून गेला आहे. किसनाबाई छगन मैंदड, वय पंच्याहत्तर वर्ष, या वृद्ध महिलेची हत्या करून गुन्हेगारांनी तिचा मृतदेह घरातच जाळून टाकल्याची माहिती उघड झाली आहे. ही घटना माणुसकीला काळीमा फासणारी असून यामागील नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही. घटनेची माहिती मिळताच जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, शेवगाव विभागीय पोलीस उपअधीक्षक सुनील पाटील, पाथर्डी पोलीस ठाण्याचे निरीक्षक संतोष मुटकुळे, सहाय्यक निरीक्षक नितीन दराडे, पोलीस उपनिरीक्षक विलास जाधव, हरीश भोये, पोलीस कॉन्स्टेबल भगवान टकले, अमोल बुचकुल, संभाजी कुसळकर, बेरड, मासाळकर, वडते, रुईकर यांच्यासह स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक देवमन वाघ, पोलीस नाईक किशोर शिरसाट, घुगासे, लिपणे, काळे, दरंदले, फॉरेन्सिक पथकाचे कॉन्स्टेबल रशीद शेख, ठसे तज्ज्ञ व श्वान पथकासह मोठा पोलीस फौजफाटा घटनास्थळी दाखल झाला होता. घटनास्थळी तपास करत असताना मृतदेह अर्धवट जळालेल्या अवस्थेत आढळून आला असून पोलिसांनी प्राथमिक तपासात अंदाज व्यक्त केला आहे की पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने गुन्हेगाराने मृतदेह घरातच जाळून टाकला आहे. विशेष बाब म्हणजे घरात कोणत्याही प्रकारची चोरी झाल्याचे निदर्शनास आलेले नाही, तसेच तशा स्वरूपाचे कोणतेही ठोस पुरावे देखील आढळलेले नाहीत. त्यामुळे ही हत्या चोरीच्या उद्देशाने झाली नसल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जात आहे. किसनाबाई यांना एक मुलगी असून मुलगा व सून यांचे निधन झालेले आहे. त्यांच्या पश्चात सचिन व चेतन ही दोन नातवंडे असून ते कामानिमित्त नगर येथे वास्तव्यास आहेत. मृत किसनाबाई या मिरी येथे शांतपणे आपले आयुष्य व्यतीत करत होत्या. त्यांच्या मृत्यूमुळे संपूर्ण गावात हळहळ व्यक्त केली जात आहे. या खून प्रकरणाचा तपास पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपअधीक्षक सुनील पाटील व पाथर्डी पोलीस करत आहेत. विविध कोनातून तपास सुरू असून गुन्हेगार लवकरच पोलीस जाळ्यात अडकतील असा विश्वास पोलीस सूत्रांकडून व्यक्त केला जात आहे.